नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, महाडीबीटी स्कीम तर्फे आता लॉटरी निघालेली आहे आणि या स्कीममध्ये तुम्ही जर अर्ज केला असेल तर त्यामध्ये तुमची नक्कीच निवड झालेली आहे. कारण ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी मध्ये अर्ज केलेले आहेत, आता तुम्ही चार बाबीसाठी करा किंवा दोन बाबीसाठी करा तर तुमची त्या बाबीसाठी एक तर चारीला चारी बाबीमध्ये निवड झाली असणार किंवा एक तरी बाब या बाबीसाठी तुमची निवड झालेली असणार. कारण आता महाडीबीटी मध्ये जे आहे संपूर्ण जेवढे अर्ज केलेले आहेत तेवढे अर्ज आता सम सगळ्या शेतकऱ्यांची निवड एकदाच करण्यात आलेली आहे. आणि आता एवढी निवड झाल्यानंतर इथून पुढे जी होणार आहे लॉटरी, तर यामध्ये प्रथम अर्ज प्रथम लाभार्थी जी आहे ही स्कीम अजून लागू झालेली नव्हती, इथून पुढे ती स्कीम लागू होणार आहे. त्याकरता तुम्हाला आता जर निवड झाली असेल तर तुम्ही ती बाब घेऊ शकता. अशा प्रकारे आहे. आता हे झालं निवड, अशा प्रकारे ही लॉटरी निघालेली आहे. आता भरपूर शेतकऱ्यांची यामध्ये निवड झालेली असल्यामुळे प्रत्येक शेतकरी कागदपत्र अपलोड करण्यासाठी वेबसाईट ओपन करत आहे. ज्या शेतकऱ्याला येते किंवा ज्या शेतकऱ्याला येत नाही ते सी एस सी सेंटरवर जात आहे. संपूर्ण लोड त्या साईटवर पडलेला आहे, त्यामुळे साईट आता दोन दिवस चाललेली नाहीये. तर आता सध्या साईट व्यवस्थित चालत आहे. तर आता ही साईट चालत आहे तर यामध्ये डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी आपल्याला कुठेही जायची गरज नाही. हा व्हिडिओ बघा, स्वतःच डॉक्युमेंट अपलोड करू शकणार आहात. आणि तुम्हाला यामध्ये जे काही डॉक्युमेंट लागत असेल, ओलिताचा पुरावा, ठिबक सिंचन काही लागला असेल किंवा तुमच्या शेतात बोर नसेल तर ओलिताचा पुरावा कशा प्रकारे द्यायचा आहे ते प्रमाणपत्र आपल्या चॅनलद्वारे मिळून जाईल. या प्रमाणपत्र आपल्याला तुम्हाला कोणतेही प्रमाणपत्र पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करू शकता. व्हॉट्सअपला हाय केल्यानंतर तुम्हाला जे कोणतं प्रमाणपत्र पाहिजे असेल त्या प्रमाणपत्राचं मला नाव टाईप करून सेंड करा. त्यावर मी तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये जे आहे प्रमाणपत्र उपलब्ध करून देईल. तर मित्रांनो, ओलिताचा पुरावा झाला, स्वयंघोषणापत्र असेल, हमीपत्र असेल, बंधपत्र असेल, तुम्हाला जे डॉक्युमेंट लागतील ते डॉक्युमेंटचं नाव मला टाईप करून सेंड करा. तुम्हाला तो डॉक्युमेंट मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आता बघूया की डॉक्युमेंट कशा प्रकारे अपलोड करायचे. स्वतः डॉक्युमेंट अपलोड करायची, आपल्याला कुठेही जायची गरज नाही. तर चला व्हिडिओ सुरू करूया आणि तुम्ही स्वतः डॉक्युमेंट अपलोड करू शकता. तर मित्रांनो, आपण मोबाईलच्या स्क्रीनवर आला असाल किंवा लॅपटॉपच्या आला असाल तर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. तुम्ही आता इथं तुम्हाला इथं ॲप्लिकेशन दिसतील, तुम्हाला इथं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर आपल्या मोबाईलमध्ये पण उपलब्ध असतं. ओपन केल्यानंतर इथं सर्च बारमध्ये काय टाकायचं, महाडीबीटी फार्मर. तुम्ही मराठीमध्ये टाकू शकता, इंग्लिशमध्ये टाकू शकता. तर इथं पाहू शकता ॲग्री लॉग इन महाडीबीटी फार्मर पहिलीच लिंक इथं दिसते, या लिंकवर क्लिक करायचं आहे. तर आता वेबसाईट आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता ही वेबसाईट जर तुमच्यासमोर ओपन झाली असेल, इंग्लिशमध्ये ओपन झाली असेल तर तुम्हाला मराठीमध्ये कशा प्रकारे करायचे ते सांगणार आहे. पहिल्यांदा ही महत्त्वाची सूचना अशा प्रकारे ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर या चिन्हावर क्लिक करून तुम्हाला हे काढून टाकायचे. आता इंग्लिशमध्ये असेल, तुम्हाला मराठी करायची असेल तर इथे पाहू शकता इंग्लिश इंग्लिशचं ऑप्शन आहे. आता तुम्हाला जर पोर्टल इंग्लिशमध्ये असेल तर इथं मराठीमध्ये करू शकता, मराठीमध्ये असेल तर तुम्ही इथं इंग्लिशमध्ये करू शकता. अशा प्रकारे ही इथं लँग्वेज चेंज करू शकता. आता इथं तुम्हाला पाहू शकता वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट, आधार आधारित लॉग इन हे तीन ऑप्शन इथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता हे तीन ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर इथं आधार आधारित लॉग इन हे कोणासाठी आहे की ज्या शेतकऱ्याकडे फार्मर I D उपलब्ध नाहीये किंवा त्याला फार्मर I D माहिती नाहीये तर त्यांचा आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचे. परंतु हे जे पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, आताच पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे, सात ते आठ दिवस झालं ह्या पर्याय उपलब्ध करून दिलाय, परंतु हा पर्याय आता सध्या काम करत नाहीये, त्याकरता हा सोडून द्या. शेतकरी गट शेतकरी गटासाठी आहे. आता इथं वैयक्तिक शेतकरी आहे, वैयक्तिक शेतकरी आपलं सिलेक्ट करायचे. सिलेक्ट केल्यानंतर इथं शेतकरी I D प्रविष्ट करायची आहे किंवा तुम्हाला शेतकरी I D माहीत नसेल तर तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घ्या. घेण्यासाठी यावर क्लिक करा. इथं क्लिक करून तुमचा आधार नंबर करून ओ टी पीवर सेंड करा. हा पण पर्याय सध्या काम करत नाहीये, ओ टी पी जातोय पण ओ टी पी टाकायचा ऑप्शन तिथं आपल्याला येत नाहीये. त्याकरता फार्मर I D तुमच्याकडे असणे अनिवार्य आहे. तर इथं फार्मर I D तुमच्याकडे असेल तर फार्मर I D टाकून घ्या. फार्मर I D नसेल तर फार्मर I D काढण्याचा कशा प्रकारे काढू शकणार तुम्ही? आता इथून तर निघत नाहीये तर तुम्हाला सी एस सी सेंटरवर जाऊन सी एस सी सेंटरवरून लॉग इन करून तुम्हाला तिथे फार्मर I D तुमचा मिळू शकतो. तर असं समजा की तुमचा फार्मर I D आता तुम्हा तुमच्याकडे आहे. तुमच्याकडे जर नसेल फार्मर I D तर तुम्ही काय करा, व्हॉट्सअपला मला हाय करा, फार्मर I D पाहिजे म्हणून आधार नंबर मला टाकून द्या. त्यानंतर तुमचा फार्मर I D काढून सुद्धा मी तुमच्या व्हॉट्सअपवर सेंड करेल. तर आता इथे फार्मर I D आहे माझ्याकडे उपलब्ध, मी फार्मर I D इथं टाकतो. तर फार्मर I D टाकल्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. लोड होईल, प्रोसेसिंग होत आहे, थोडीशी वाट बघा. या वेबसाईटवर फक्त टाइम लागू शकतो, त्याकरता आपल्याला वाट बघायची आहे. आता इथं पाहू शकता ओ टी पी यशस्वीरित्या सेंड केलेला आहे, तर ओके बटनावर क्लिक करायचं आहे. इथं पाहू शकता ओ टी पी टाकण्याचं ऑप्शन आपल्या पुढे उपलब्ध झालेलं आहे. आता ओ टी पी येईपर्यंत वाट बघा. आपल्याला एक मिनिट जे आहे पंचेचाळीस सेकंदाचा टाइम इथं आपल्याला मिळतो. तर त्या टायमामध्ये आपला ओ टी पी टाकणं अनिवार्य आहे. तर इथं पाहू शकता हा ओ टी पी तुमच्या आधारवर जाणार नाहीये, जो कोणता तुमच्या फार्मर I Dila mobile number link आहे त्यावर ओ टी पी जाणार आहे. ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी तपासा या बटनावर क्लिक करायचं आहे. लोड होईल, प्रोसेसिंग होत आहे. आता तुमची प्रोफाईल लॉग इन होणार आहे. तर पाहू शकता प्रोफाईल ही लॉग इन झालेली आहे. तर मित्रांनो इथं लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला कदाचित इथं पन्नास टक्के दाखवणार आहे प्रोफाईल, जर तुम्ही कधीच लॉग इन केलं नसेल तर.
पन्नास टक्के दाख दाखवली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं जात श्रेणी आणि अपंगत्व इथं निवडून घ्यायचं आहे. पहिल्या वेळेस निवडल्यानंतर समोर जा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बँक पासबुक टाकून द्यायचं आहे. टाकल्यानंतर तुमची प्रोफाईल संपूर्ण शंभर टक्के होऊन जाणार आहे. झाल्यानंतर आता तुम्हाला इथं काय करायचं आहे की आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की डॉक्युमेंट कशा प्रकारे अपलोड करायचे. तुमची जर निवड झाली असेल तर इथं पाहू शकता ऑप्शन इथं बाजूला भरपूर सारे ऑप्शन आहेत. तर चलन अपलोड डी पी आर काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र या बटनावर क्लिक करायचं आहे. आता या बटनावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता तीन ऑप्शन आपल्या समोर परत एकदा ओपन झाले आहेत. तर इथं वैयक्तिक कागदपत्रे, डी पी आर अपलोड करा, बिल देयक अपलोड करा. बिल देयक कधी येतं की तुमचं डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर तुम्हाला पूर्वसंमती येईल. पूर्वसंमती आल्यानंतर तुम्हाला बिल अपलोड करायचे ऑप्शन इथं उपलब्ध होणार आहे. या शेतकऱ्याचं कोणतंही बिल अपलोड करायचे इथं जे आहे बाकी नाहीये, त्याकरता इथं दाखवणार नाहीये. आता वैयक्तिक कागदपत्र या बटनावर क्लिक करायचे आणि आता आपल्याला लॉटरीमध्ये नाव आलंय तर आपल्याला इथं कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. आता इथं इथं कृषी यांत्रिकीकरण मुख्य घटक यांचा आहे. तर इथं जे आहे यांना कोणती जी बाब लागली असेल तर इथं कागदपत्रे अपलोड करा हे ऑप्शन दिसते, यावर क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता सिलेक्ट डॉक्युमेंट, इथं सिलेक्ट डॉक्युमेंट केल्यानंतर जे आहे ऑप्शन इथं उपलब्ध झालेले आहेत. आता हे कृषी यांत्रिकीकरण असणार आहे, कृषी यांत्रिकीकरण आहे म्हणून यामध्ये डॉक्युमेंट थोडेसे वेगळे दाखवतं. जर तुम्ही इतर पर्यायामध्ये गेलात, जे जसं असेल की तुमचं ठिबक तुषार सिंचन लागलं तर त्यामध्ये तुम्हाला वेगळे डॉक्युमेंट लाग लागत असतात. ओलिताचा पुरावा जर तुमच्याकडे पाण्याचं जे उपलब्ध नसेल, तुम्ही दुसऱ्याच्या शेतामधून पाणी घे घेत असाल तर त्यांचं जे आहे ओलिताचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. अशा प्रकारे प्रमाणपत्र तुम्हाला जे आहे लागत असतात, तर ते प्रमाणपत्र आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला मिळून जातील. मी अगोदरच सांगितलं की तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करा, जे कोणतं प्रमाणपत्र पाहिजे असेल ते प्रमाणपत्र मी तुमच्या व्हॉट्सअपवर सेंड करणार आहे. तर आता त्याची काळजी करू नका. आता इथं जे कृषी यांत्रिकीकरण लागलेलं आहे, दुसरी बाब लागलेली नाहीये म्हणून मी तुम्हाला त्याचं सांगू शकत नाहीये. आता हे ओपन केलंय, तुम्हाला इथं बँक पासबुक अपलोड करायला सांगितलं तर बँक पासबुकवर क्लिक करतो आणि चूज फाईलवर क्लिक करायचे. आपल्याला इथं काय करायचं, पी डी एफ किंवा जे पी जी तुम्ही अपलोड करू शकता. लक्ष द्या, तुम्ही जे पी जी किंवा पी डी एफ अपलोड करू शकता. फक्त पाच पाचशे के बीच्या आत तुम्हाला जे आहे लाग लागणार आहे. इथं जास्त के बीचा असेल तर तुम्हाला कशा प्रकारे कमी करायचे ते पण तुम्हाला इथं सांगणार आहे. तर इथं पाहू शकता पासबुक आहे, इथं जे पासबुक आहे अगोदर पाहू शकता तीनशे एकोणसाठ के बीचं होतं, नंतर मी एकशे सदुसष्ट केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथं चेंज करू शकता. आता इथे अपलोड होऊ शकतं का नाही पाहू पाहू शकता, पाचशे के बीच्या खाली असल्यामुळे अपलोड झालेलं आहे. ओके बटनावर क्लिक करायचं आहे, अपलोड केलेले डॉक्युमेंट इथं तुम्ही बघू शकता. तर आता मी तुम्हाला इथं कशा प्रकारे डॉक्युमेंटची साईज जर पाचशेच्या वरती असेल तर कशा प्रकारे कमी करायची इथे पाहू शकता. तुम्हाला सर्च करायचे I love P D F, अशा प्रकारे सर्च करा. सर्च केल्यानंतर इथं अशा प्रकारे ऑप्शन ओपन होतील. आता इथं कंप्रेस पी डी एफ या बटनावर क्लिक करून तुमची सिलेक्ट पी डी एफ file या बटनावर क्लिक करायचे. या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला फाईल सिलेक्ट करायची. आता इथं मोठी फाईल नाही आहे, तर इथे पाहू शकता आता ही फाईल जी आहे सहाशे चौऱ्याऐंशी के बीची आहे. या बटनावर क्लिक करून तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आणि इथं हे मधलंच ऑप्शन तुम्हाला ठेवायचं आहे. जर रिकमेंडेड कंप्रेशन यावर आपल्याला सिलेक्ट राहू द्यायचे मधल्या ऑप्शनवर आणि कंप्रेस पी डी एफ या बटनावर क्लिक करायचे. थोडीशी वाट बघा, कंप्रेस झालेली आहे पाहू शकता. सहाशे चौऱ्याऐंशी जी साईज होती के बी तर दोनशे बावीस के बी ही झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही जे आहे सिलेक्ट करू शकता आणि साईज कमी करू शकता. आता साईज कमी केल्यानंतर डॉक्युमेंट सेव्ह करून तुम्ही हेच अपलोड करू शकणार आहात कमी साईज करून. आता कमी साईज केल्यानंतर अपलोड झालेले आहे. आता बँक पासबुक अपलोड केलंय. दुसरा ऑप्शन काय आहे, निवड अवजारे यंत्राचे दरपत्रक. आता दरपत्रक म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, जे आहे कोटेशन तुम्हाला लागणार आहे. आता तुम्हाला जी कोणती वस्तू लागली असेल, ट्रॅक्टर लागला असेल तर ट्रॅक्टर ट्रॅक्टरचं जे आहे कोटेशन तुम्हाला जाऊन जे कोणता ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्या कंपनीकडे जाऊन तुम्हाला कोटेशन घ्यायचं आहे. ते कोटेशन तुम्हाला इथं देतील, ते कोटेशन इथं आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. नंतर जे आहे निवड अवजारे यंत्राचे तपासणी अहवाल. तपासणी अहवाल म्हणजे तुम्हाला टेस्ट रिपोर्ट हे अपलोड करावं लागणार आहे. टेस्ट रिपोर्ट आणि यंत्राचे दरपत्रक हे दोन्ही पण तुम्हाला ज्या कंपनी कंपनीचं घ्यायची वस्तू, जी कंपनीकडून तुम्हाला यंत्र घ्यायचे त्या कंपनीकडून तुम्हाला हे मिळून जातील दोन्हीही. पासबुक आपल्याकडे उपलब्ध आहे, दोन्ही डॉक्युमेंट कंपनी देईल. आणि वन पट्टाधारक लाभार्थी करिता प्रमाणपत्र आपण तर नसणार असाल तर तुम्हाला हे प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार आहे तुमच्या कृषी सहाय्यकाकडून. हे तुम्ही त्यांच्याकडून घेऊन हे अपलोड करू शकणार आहात. किंवा हे प्रमाणपत्र जर तुम्हाला लागत असेल तर मला हाय करा, मी तुम्हाला ते पण प्रमाणपत्र इथं पाठवणार आहे. आता इथं इथं काय अपलोड करायचे, आता कोणतं तरी डॉक्युमेंट इथं आपल्याला अपलोड करावं लागणार तरच इथं आपले डॉक्युमेंट सबमिट होणार आहेत. तर इथं तुम्हाला आधार कार्ड अपलोड करून घ्या. इथं बँक पासबुक आहे, इथं आधार कार्ड अपलोड करा. आणि ट्रॅक्टर खरेदीचे आरसी बुक. आता आरसी बुक तुमचं जर वेगळं काही असेल, वेगळी वस्तू असेल, ट्रॅक्टर नसेल तुमच्याकडे आणि दुसरी वस्तू जर तुम्ही टाकत असेल तरी सुद्धा इथं ट्रॅक्टरचे आरसी बुक तुम्हाला दाखवत असेल तर इथं पण तुम्ही आधार कार्ड अपलोड करू शकता, यामध्ये अपलोड करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला जे आहे एकदा तपासून बघायचे कागदपत्रे व्यवस्थित आहेत का, तर कागदपत्रे व्यवस्थित असल्यानंतर तुम्हाला जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मी इथं करणार नाहीये, रद्द करा या बटनावर क्लिक करतो. तुमचे जर डॉक्युमेंट अपलोड करणं झाले तर जतन करा या बटनावर क्लिक करा. जतन केल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट सेंड होईल आणि दुसऱ्या डेस्कला आपले डॉक्युमेंट जाणार आहेत आणि इथून जे डॉक्युमेंट अपलोड करायचे ऑप्शन आहे ते निघून जाईल. नंतर काही दिवसानंतर तुम्हाला बिल देयक अपलोड या बटनावर क्लिक करून तुमचे जे आहे पूर्वसंमती मिळाल्यानंतर तुम्ही जी वस्तू खरेदी केल्यानंतर त्याचं ओरिजिनल बिल इथं अपलोड करू शकता, जीएसटी बिल अपलोड करू शकता.
त्यानंतर तुमची फाईल प्रो प्रोसेसिंगमध्ये जाऊन तुमच्या फाईलचे जे असेल कृषी सहाय्यक तुमचे जी वस्तू घेतली आहे ते तपासतील. नंतर फाईल पुढे जाईल. पुढे गेल्यानंतर शेवट शेवटला गेल्यानंतर तुमची फाईल पेमेंटला जाणार आहे आणि तुमचं अनुदान वितरित होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही डायरेक्टली मला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. तुम्हाला मी त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.